रान बाजारने तिची इमेज सरकली आणि मनसेच्या गाण्यावर तिची पावलं थिरकली. येती निवडणूक तिचं आहे का लक्ष? ती करणार का जॉईंट मनसेचा पक्ष? तिचा मनसेसोबत काय संबंध? जाणून घेऊया पुढील काही मिनिटात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि अशाच मजेदार व्हिडिओसाठी आमच्या Marathi Review या YouTube चॅनललाही सबस्क्राईब नक्की करा. तर आपण ज्या अभिनेत्रीबद्दल बोलत आहोत तिचं नाव आहे माळींची प्राजक्ता. तिची आहे न्यारी आणि प्यारी नजाकत्ता. तिच्या रान बाजारने तिची वेगळी इमेज झाली आणि त्यापूर्वी हास्य जत्राची अँकरिंग असो
फरसाण खा, चहामध्ये बिस्किट बुडवून खा. हा.
किंवा आतापर्यंत केलेले चित्रपट असो, तिचा रिस्पेक्ट कायम आहे. हल्लीच तिने स्वतःचा व्यवसाय सुरू केला, तो आहे प्राजक्ता राज. पण मनसेच्या भोंग्याचा विषय तिचा वाढवून गेला का मान? आणि मग आता तर तिच्या मनसेच्या तालावर नृत्याचा न्याराच दिसला साज.
मार्ग तिथे मनसेचा नवनिर्माण घडवूया.
तर मग ऑडियन्स, तुम्हाला काय वाटतं की खरंच Prajakta Mali मनसे जॉईन करत आहे का? आणि या डान्सवर तुमचं काय मत आहे नक्की कळवा आमच्या कमेंट बॉक्समध्ये आणि पाहत रहा नंदिनी सोबत Marathi Review.